बिरदेव यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन. पंकज पाटील यांची माहिती. यात्रा कमिटीची बैठक संपन्न. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या बिरदेव यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पाच दिवस चालणाऱ्या यात्रेत विविध स्पर्धा व शर्यतीचे आयोजन केले असल्याची माहिती पंकज पाटील यांनी दिली. कोगनोळी, तालुका निपाणी येथे अंबिका पतसंस्था येथे आयोजित यात्रा कमिटी बैठकीत ते बोलत होते. माजी तालुका पंचायत सदस्य बाळासाहेब कागले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. पुढे बोलताना पंकज पाटील म्हणाले, यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात येणार आहे. सर्व गावक्यांनी मिळून यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी के डी पाटील, अनिल चौगुले, अध्यक्ष दिलीप पाटील, ब्रह्मनाथ चौगुले, विश्वजित लोखंडे, संजय खोत, बबन पाटील, पूनम डांगरे, संजय डूम, हसन मुल्ला, आप्पासाहेब ढोबळे, बशीर गडवाले, सुरेश पाटील, बाळासाहेब कोळेकर, संदीप डोंगळे, रोहित माणकापुरे, अशोक हेंगाडे, सागर पंढरे, पोपट मोरडे, अभि निकम, दादू किसके, मायाना कोळेकर यांच्यासह बिरदेव यात्रा कमिटी सदस्य, ग्राम पंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी यांनी आभार मानले.
रितिका ट्रेडर्स कोगनोळी, बिल्डिंग मटेरियल सप्लायर. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.